नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये काल अनेक जिल्ह्यामध्ये पावसाने मोठा खंड दिला होता. तसेच हवामान विभागाने जाहीर केलेल्या आजच्या अंदाजानुसार आज देखील काही भागामध्ये पाऊस सुट्टीवर असून आज संध्याकाळपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सून जोर धरणार असल्याचे सध्या चित्र स्पष्ट होत आहे. तसेच हवामान विभागाने आज संध्याकाळपासून राज्यामधील अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार मान्सून पाऊस होणार असल्याची माहिती देखील आज जाहीर केली आहे. यामध्ये विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधील अनेक जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. तर मग कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस होणार आहे व काय आहे आजचा हवामान विभागाचा नवीन अंदाज, चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल अडखळली असल्याने राज्यामध्ये पावसाचा जोर सध्या ओसरला आहे. राज्यामध्ये ढगाळ हवामानासह वादळी पाऊस पडत असून उन्हाचा चटका आणि उकाडा देखील कायम आहे. आज म्हणजे 18 तारखेला कोकण, पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच सोमवारी म्हणजे 17 तारखेला सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली आहे. राज्यामध्ये ढगाळ हवामान असून उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. विदर्भात अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. तर मान्सून दाखल झालेल्या भागामध्येही पाऊस सध्या ओसरल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. याबरोबरच 24 जून ते 30 जूनच्या दरम्यान 6 दिवसांच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये सगळीकडे जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र 23 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप राहणार नाही, परंतु भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणजे एखाद्या गावामध्ये आज पाऊस झाला तर उद्या दुसऱ्या गावामध्ये पाऊस होईल. पंजाबरावांनी आजपासून 23 जूनपर्यंत राज्यामधील बीड, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, सोलापूर, परभणी या भागामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस पडण्याची शक्यता आज जाहीर केली आहे. पण या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मोठा पाऊस राहणार नाही, तर काही ठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. एकंदरीत पंजाब डक सर यांनी नवीन हवामान अंदाजानुसार आजपासून 23 जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि 24 जूनपासून 30 जूनपर्यंत राज्यामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज देखील जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारची हवामान अंदाजाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.